राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वीच मिळणार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले होते. सदर वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज सुरू असून सदर समितीला आपला अंतिम अहवाल सादर करण्याची मुदत ही दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस रोजी अशी देण्यात आलेली आहे. यामुळे सदर वेतन त्रुटी निवारण समितीकडून सर्व विभागातील वेतन त्रुटी तपासणी करून आपला अहवाल राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. सदर समितीला आपला कामकाज पूर्ण करण्यासाठी वित्त विभागाच्या दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. यामध्ये ज्या पदाच्या वेतन त्रुटीचे अद्याप अहवालानुसार तपासणी करून आपला अहवाल तयार करण्याचे सूचित करण्यात आले आहे. सदर समितीला प्रथम सहा महिन्याची दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तर वित्त विभागाच्या दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार सदर समितीला दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. सदर वेतन त्रुटी अहवालास राज्य शासनाकडून मंजुरी दिल्यास राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दिवाळी सणापूर्वीच दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येईल. तर याबाबतचा हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता.